बारावी सायन्स लक्ष द्या. नववा चॅप्टर जो आहे, बरोबर आहे का नाही, त्याच्यामध्ये Kirchhoff's Law आहे. त्याच्यातला करंट लॉ कसं लक्षात ठेवायचं पहा. याच्यामध्ये डायग्राम जे काढू का नाही, त्याच्यामध्ये पहिले अशा सहा लाईन काढून घ्यायच्या, गच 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 जावय. हा, मग काढल्यानंतर वन दिला. आता फॉर एक्झाम्पल पहा, आता लक्ष द्या. मग या ठिकाणी इनसाइड कोणाले, आउटसाइड कोणाले हे समजलं पाहिजे. मग मी थोडक्यात सांगतो, पहिले मी गच गच करून घेतो. एक दोन तीन चार पाच सहा असं आउटसाइड मध्ये इकडे दिलं तरी चालेल, नो प्रॉब्लेम, बरोबर आहे. मग मी गेले I one, I two, I three, I four, I five, I six. पेपरला विचारत रे दोन मार्कसाठी. मग Kirchhoff's करंट लॉ आला, पहिले स्टेटमेंट लिहितात त्याने, बरोबर आहे. स्टेटमेंट लिहिताना लिहून घ्यायचं the algebraic sum of the algebraic sum of. मग त्याचं algebraic sum of is equal to zero येते. मग त्याला समेशन मध्ये लिहितात I is equal to one to the power n, बरोबर आहे. मग capital I suffix I is equal to zero, that is the summation form. मग हे लक्षात ठेवायचं कसं, इनसाइड मध्ये कोणतं, आउटसाइड मध्ये कोणतं, तर लक्ष द्या. आता याचं स्टेटमेंट लिहिताना पहा, जे इनसाइड मध्ये चालली त्याला प्लस मध्ये लिहायचं, म्हणजे I one हे आउटसाइड मध्ये चाललं म्हणजे याला मायनस, I three परत कुठं चाललं इनसाइड मध्ये, I four परत कुठं चाललं इनसाइड मध्ये, I five कुठं चालला बाहेर चालला आउटसाइड मध्ये, आणि I six सुद्धा कुठं चालला आउटसाइड मध्ये, म्हणजे is equal to zero. मग हे प्लस मध्ये कोणते ना मायनस मध्ये कोणते, मग हे जर डायग्राम जर बरोबर आली तर तुमचं हे वर्किंग बरोबर येईल. मग इनसाइड मध्ये कसं तुम्हाला एक आकडा बरोबर लक्षात येते, पहा कोणता, वन फोर three.
Four three.
काय होते रे आय, हा हा व्हेरी गुड, जमलं जमलं. हे आकडा लक्षात ठेवायचा. आता कोणाला जमते वन फोर थ्री, बरोबर आहे का नाही? हा पहिलं चौथं तिसरं इनसाइड मध्ये चालले म्हणजे पॉझिटिव्ह, this this this. समोरचं मी काही म्हणलं नाही बरं, I hate you बी होते, तुम्हाला जे आवडेल ते घ्या, बरोबर आहे. मग is equal to zero आहे. मग प्लस वाले पहिले आपण जवळ जवळ घेऊन घेऊ, I one plus I three plus I four minus तिकडं शुभमंगल सावधान is equal to zero.
Zero.
मग हे प्लस वाले घेतले, आता I minus आहे, मायनस ला आपण तिकडे शिफ्ट करू, म्हणजे झिरो डिलीट करून टाकू. झिरो जर डिलीट केलं तर मग काय होईल, I one plus I three plus I four is equal to, हे खाली बरं दिसत नाही मी वर घेतो, I one plus I four plus I three is equal to I two plus I five plus I six.
One plus I three plus I
That is the Kirchhoff's current law. Okay, वाजवा जावं डीजे.
Yes.